कोकणातील पारंपरिक गणेशोत्सव म्हटलाच की उत्साह वाढतोच.
बघता बघता हे गोड दिवस कसे निघून गेले हे कळालंच नाही आणि आला माझ्या बाप्पाचा विसर्जनाचा दिवस.
कोकणातील गणेश विसर्जन सोहळा व त्याबद्दल थोडीशी माहिती मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे.
चला तर मग आपल्या लाडक्या बाप्पाला हसत हसत निरोप देऊया. गणपती बाप्पा मोरया.
गणेश विसर्जनाच्या दिवशी कोकणात प्रत्येक घरात असं जेवण वाढलं जातं.
गणपती बाप्पा आज जाणार होते म्हणून मी गणपती बाप्पाकडे जवळजवळ 2 तास एकटक बघत होतो. काय माहीत काय जादू केलेली गणपती बाप्पाने माझ्यावर, पण जेव्हा गणपती बाप्पा जाणार हा विचार मनात जर येत होता ना तेव्हा चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं.
गौरी हराचा तू सुकुमार, नाव त्याचे लंबोदर. गौरी हराचा तू सुकुमार, नाव त्याचे लंबोदर. करूया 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 करूया.
बघता बघता 4 वाजले. गणपती बाप्पाची शेवटची पूजा व आरती करून घेतली. गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी माझ्या गावातील सगळे मित्र आले आहेत, कारण गणपती बाप्पाला जेव्हा विसर्जन करतो तेव्हा मखरातून बाहेर काढून असं बाहेरचे जेव्हा बाहेरची खोली असते त्याच्यामुळे ठेवायचं असतं.
गणरायाची आली हो स्वारी, स्वागताची झाली तयारी.
मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, मोरया.
मोरया.
आमचा गणपती तर बाहेर काढून झालेला. आता मग माझ्या मित्राकडे गेलो गणपती बघायला, त्यांचा गणपती पण बाहेर काढला की नाही.
ए ब्लॉक काढ, ब्लॉक आमचा आहे, आमचा आहे. ए असा फिरव ना कॅमेरा इकडे पण आहे.
डीजेची गाडी आलेली, तर आता मग डीजे बघायला वरती जात होतो. सगळे सगळे एकत्र मिळून वरती गणपती पण त्यांचे आणायचे होते. तर हा बघा, हा केतन परब फटाके फोडतोय. मॅटर हो गया है गाइस इधर. आता वाट बघतोय गणपती बाप्पाचं ज्या गाडीमधून विसर्जन करणार होतो ती गाडी कधी पुढे येते आणि आमचा गणपती त्या गाडीमध्ये ठेवतोय. मग आता गावातील सगळे गणपती आम्ही भरतोय टेम्पोमध्ये आणि आमचा गणपती तर पुढून येणार आहे. ही तर पहिल्या पहिल्या एक असं लाईनमध्ये सगळ्यांचे गणपती आम्ही टेम्पोमध्ये भरत जातोय.
भाऊ कुठे आहे?
हाय वरती येतोय.
हा, ते व्यवस्थित माहिती बनव. अरे आता
आता टेम्पोवर आलेला तर गणपती बाप्पाला टेम्पोमध्ये ठेवण्यासाठी घरी आलेलो. तर चला मग घेऊन जाऊया गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पा.
गणेश चतुर्थीच्या सणासाठी घालता वर्षभर गाराणी. गणेश चतुर्थीच्या सणासाठी घालता वर्षभर गाराणी. इली संकटा किती जरी गावात येता चाकरमानी. इली संकटा किती जरी गावात येता चाकरमानी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आता टेम्पोतून गणपती ते आणून आरती वगैरे सर्व झालेली. मग आता गणपती बाप्पाला एक एक करून पाण्यामध्ये विसर्जन करूया.
आम्ही त्याचा गणपती विसर्जन करायला येतोय.
आई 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 बोल, आई बोल.
नाही नाही, इथेच इथेच. याच प्रकारे आम्ही त्याचा गणपती विसर्जन करायला आलेलो आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता, गणपती विसर्जन होत आहेत.
गणेश चतुर्थीच्या सणासाठी घालता वर्षभर गाराणी. गणेश चतुर्थीच्या सणासाठी घालता वर्षभर गाराणी. इली संकटा किती जरी गावात येता चाकरमानी. इली संकटा किती जरी गावात येता चाकरमानी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
रेल्वेच्या तिकिटात लाईन मोठी, भले वेटिंग गावाने.
तवशी आहेत काय बा?
तर मित्रांनो, आता बघूया तवशी आहेत काय.
काय शिरवणी.
चौथी देवळाच्या बाहेर गेलीच नाही.
तर मित्रांनो, बघू शकता कोकणातील पारंपरिक गणेश विसर्जन. काय वाटतं? गणपती बाप्पा आपल्या गावाला गेलेले आहेत आता आणि खूप वाईट वाटतंय मनातून की आपल्या घरी जाऊ जाणार तेव्हा मला खूप हुरहुर लागणार, कारण गणपती बाप्पा एवढे दिवस आपल्या घरी होते. तर या मित्रांनो, आता घरी जाऊया आणि बघूया हे गणपती बाप्पाचं घर कसं असतं.
तुम्ही ब्लॉग बघता मग सबस्क्राईब नाही करत तर सबस्क्राईब करून जावा यार.